मला heart पेशंटचं heart एकदम सुंदर करायचं आहे आणि त्याच्यासाठी जे पाहिजे ते करायला आमची तयारी आहे. आता इथे आमचं भांडण ॲलोपॅथी, आयुर्वेद, होमिओपॅथी ह्याच्यात भांडण नाही आहे. आमच्यासाठी कुठलंही शास्त्र सेम आहे. ज्याच्या कशाने पेशंटला बरं वाटेल त्याच्याने आम्ही बरं करून द्यायचा प्रयत्न करू. बऱ्याच वेळेस लोकांचं भांडण की तुम्ही आयुर्वेदिक आहात, ॲलोपॅथिक आहात वगैरे वगैरे असतं. आमच्या इकडे हे भांडण नाही. आमच्या इकडे सगळे लोक एकत्र येऊन कामं करत असतात. जेव्हा जेव्हा पेशंटला ज्या ज्या गोष्टीची गरज लागेल ती ते गोष्टी आपण करायला तयार असतो. सो बऱ्याच वेळेस असं बघितलं जातं की पेशंटला जेव्हा, जसं तुम्ही म्हणालात की आयुर्वेद फक्त जडीबुटी वगैरे आहे का, तर नाही. आयुर्वेदामध्ये सुद्धा बरीच टेक्नॉलॉजी आहे, बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्यातून आपण हृदयाला छान करत असतो, पूर्ण शरीराला छान करत असतो. हे सगळ्या गोष्टी जर आपल्याला मोजायच्या असतील तर सायन्सनी नवीन नवीन टेक्नॉलॉजी दिली, जसं टू डी इको आहे, स्ट्रेस टेस्ट आहे. तर आपल्या आयुर्वेदाला आपण डोळसप्रमाणे त्याला इम्प्रूव्ह करून देतोय पेशंटला. आंधळा विश्वास आम्हाला आवडत नाही. सो पेशंट बरा झाला आहे की नाही त्याला आणि त्याच्या नातेवाईकांना माहिती पडणं गरजेचं आहे आणि ते दाखवून देण्यासाठी हे सगळे न्यूअर जे मेथॉडॉलॉजीज आहेत यांचा आपण वापर करत असतो.